माठ घेताना कसा निवडावा, कोणत्या रंगाचा माठ घ्यावा म्हणजे पाणी थंड होईल, माठातलं पाणी पिण्याचे फायदे काय आहेत, कोणती वस्तू वापरल्याने पाणी फ्रीजसारखं थंड होईल, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे, मजेत ना? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता उन्हाचे दिवस सुरू झालेलेच आहेत. उन्हाळा सुरू झाला की आपल्या महिलांना ओढ लागते ती माठ आणण्याची, कारण थंड पाणी तर फ्रीजमध्ये सुद्धा होतं, पण ते तितकंच शरीराला पोषक नसतं आणि त्याशिवाय आपल्या तहानही भागत नाही, गळ्याला थंडावाही मिळत नाही, तात्पुरतं बरं वाटतं फक्त. पण तेच जर आपण माठातलं पाणी पिलो तर गळ्याला थंडावा वाटतो आणि पोषकसुद्धा असतं, तहानसुद्धा भागते, म्हणून सर्वोत्तम माठातलं पाणी. तर माठ जुना असो की नवीन असो, मी जी आज पद्धत सांगणार आहे किंवा जी वस्तू सांगणार आहे ती वस्तू वापरून तुम्ही माठ जर नेहमी स्वच्छ केला तर तुमच्या माठातलं पाणीसुद्धा फ्रीजसारखं थंड राहील. आणि ह्याच पद्धतीने महिन्यातून एकदा माठ स्वच्छ करायचा आहे. तर माठ घेताना काळ्या रंगाचा माठ घ्यावा, कारण काळ्या रंगाची माती ही काळ्या दगडापासून बनलेली असते आणि त्याच्यामुळे त्यातलं पाणी जास्त थंड होतं, म्हणून काळ्या रंगाचा माठ घ्यावा. आता माठाला कुठे तडा तर गेलेली नाही आहे ना हे पाहण्यासाठी माठ चांगला वाजवून बघायचा. खणखणीत आवाज आला म्हणजे आपल्या माठाला कुठेच तडा गेलेली नाही आहे आणि चिरलेला सुद्धा नाही आहे. आणि माठ आहे ना आतून खरखरीत हवा आणि बाहेरून गुळगुळीत हवा. जसा बाहेरून गुळगुळीत आहे तसा जर आतून गुळगुळीत असेल तर समजून जायचं त्याच्यामध्ये सिमेंट किंवा पी ओ पी मिक्स केलेला आहे. आतून खरखरीत असलेला माठ हा फक्त मातीपासून बनवलेला माठ असतो, त्यामुळे आतून खरखरीत असलेला माठ घ्यावा. नळ असलेला माठ घ्यावा म्हणजे सारखं सारखं पाणी पिताना न माठामध्ये हात बुडवण्याची गरज पडत नाही आणि पाणी खराब होत नाही. तर चला आता सर्वप्रथम आपण हा माठ पूर्ण ओला करून घेऊया, थोडासा धुवून घेऊया. असं व्यवस्थित पाणी त्याच्यामध्ये पसरवून घ्याव्या, खळखळून धुवून घेऊया त्याला छानपैकी. आधी सगळीकडून संपूर्ण ओला करून घेऊया छान, आणि असं मस्तपैकी हलवायचं खळखळ आणि पाणी ओतून द्यायचं. असं सगळीकडून त्याला ओला करून झाला की त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपलं नेहमीचे जे वापरातलं मीठ असतं ना ते मीठ घ्यायचं आणि त्याच्याने आता आपण माठ घासणार आहोत. ते का, कारण त्याची आतमधली जी छिद्र असतात ना ती ओपन झाली पाहिजेत, त्याच्यासाठी आपण मिठाने तो साफ करायचा आहे. साबण वापरायचा नाही. साबण वापरल्यास साबण माठाच्या छिद्रांमध्ये जाऊन अडकू शकतो आणि तो तसाच राहून त्याचाच वास माठाला येऊ शकतो आणि ते हानिकारक असतं, म्हणून साबण वापरायचा नाही. आता मीठ घ्यायचं आहे, एका स्पंजवरती मी घेतलेला आहे. तुम्ही म्हणजे नारळाची खिशीसुद्धा घेऊ शकता किंवा सॉफ्ट एकदम अशी खिशी असते तीसुद्धा घेऊ शकता. माठ असा सगळ्या बाजूनी खळखळून आपल्याला घासून घ्यायचं आहे. सारखं सारखं मीठ घ्यायचं थोडंसं आणि पूर्ण सगळ्या बाजूनी घासून घ्यायचं. बघा कसं पूर्ण माती येते त्याला, कारण भाजताना आतून माती राहिलेली असते.
आणि त्याची छिद्र ओपन होतात, त्याच्यामुळे माती त्यातली एक्स्ट्राची जी असते ती निघून येते. म्हणून छान आपण मिठाने आतून घासून घ्यायचं आहे. मिठामुळे काय होतं, छिद्र ओपन व्हायला मदत होते आणि छिद्र ओपन झाली की माठ आपला चांगला पाझरतो आणि माठ पाझरल्यामुळे पाट माठातलं पाणी थंड होतं. तर चला असं व्यवस्थित सगळीकडून मीठ लावून व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. थोडंसं जास्त जोर लावून घासलं तरी चालेल, कारण व्यवस्थित आतमधली सगळी माती निघाली पाहिजे एक्स्ट्राची. ते बघा पूर्ण व्यवस्थित म्हणून घासून घ्यायचं आहे. आणि हो, किशी जेव्हा आपण घेतो ना वापरायला माठ घासायला, तेव्हा ती आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, हे लक्षात ठेवा कायम. त्यात जराही साबण कुठेही नसला पाहिजे. आता माठ आपण व्यवस्थित धुवून घेऊया. छान सगळीकडून पाणी आतमधून लावून घेऊन खळखळ धुवून घ्यायचं आहे माठ आपल्याला. आता मी तुम्हाला हे पाणी ओतून दाखवते, बघा कसं काळं पाणी निघतं पूर्ण आतमधून. कारण आणि मातीपासूनच बनवल्यामुळे आतमध्ये खूप एक्स्ट्राची माती असते, म्हणून चांगला खळखळून धुवून घ्यायचा आहे माठ आपल्याला व्यवस्थित. वास जर गेला नाही तर मा पाणी ही मातीसारखंच लागतं, म्हणून तर व्यवस्थित आपण सगळीकडून घासून व्यवस्थित माठ धुवून घ्यायचा आहे. आता आपण माठ पाण्याने भरून घेऊया. पूर्ण पाण्याने माठ भरून घ्यायचा आहे आणि स्टँडवरती ठेवायचा आहे. माठ स्टँडवरतीच ठेवा, नाहीतर तो लगेच कलंगतो आणि पडतो, मग फुटण्याची शक्यता आहे, म्हणून स्टँडवरतीच माठ ठेवा असा व्यवस्थित. आता काय करायचं, माठ आहे ना पूर्ण वरतीपर्यंत भरायचा आपल्याला, म्हणजे ओव्हरफ्लो म्हणला तरी हरकत नाही. व्यवस्थित वरतीपर्यंत असा माठ भरून घ्यायचा काठोकाठ आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. आता आपण चोवीस तास हा माठ असाच ठेवणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी काय करायचं, जो भरलेला आपला माठ आहे पाण्याने तो आधी आपण चेक करूया. बघा पाणी कमी झालेला आहे, म्हणजे माठ आपला चांगला पाझरलेला आहे, म्हणजे माठातली छिद्र चांगली ओपन झालेली आहेत. आता बघा एवढा माठ कमी झालेला आहे, हा पाझरलेला आहे, म्हणून बघा खाली मी एक बाऊल ठेवलेला, ते दाखवायचं राहिलं. तेव्हा जेव्हा मी माठ भरून ठेवलेला ना, खाली एक बाऊल ठेवला होता, कारण माझ्या स्टँडला ते नाही आहे म्हणून. त्या बाऊलमध्ये सुद्धा पाणी जमा झालं, म्हणजे आपला माठ चांगला पाझरला आहे. आता हे पाणी मी एका बादलीमध्ये काढून घेते, म्हणजे ते आपल्याला झाडांना टाकायला होईल, म्हणजे पाणी वाया जाणार नाही. चला आता माठ आपण रिकामा केला आहे, आता तो स्वच्छ धुवून घेऊया. चांगला आपण छान पाणी पूर्ण सगळीकडे लावून छान धुवून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये अजून जर काही माती असेल एक्स्ट्रा तर ती निघून जाईल, म्हणून त्याला छान धुवून घेऊया. दोन वेळा चांगला खळखळून माठ धुवून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपला माठ छान स्वच्छ झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये पिण्यासाठी पाणी भरून ठेवू शकतो. पूर्ण छान माठ भरून घ्यायचा आहे आणि स्टँडवर ठेवून द्यायचं आहे. पण यातलं पाणी कधी प्यायचं आहे, माठ भरून ठेवल्याच्या एक दीड तासानंतर त्यातला पाण्याचा वास घेऊन बघायचा. जर मातीचा पाण्याला वास येत नसेल तर पाणी पिण्यायोग्य आहे. जर वास येत असेल मातीचा तर पुन्हा एक दिवस सेम हीच प्रोसेस करा. चोवीस तास हा माठ असाच भरून ठेवा. दुसऱ्या दिवशी पुन्हा हे पाणी झाडांना ओता, स्वच्छ धुवून घ्या आणि परत भरून ठेवा.
आता माठामध्ये पिण्यासाठी पाणी भरून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ते पाणी फ्रीजसारखं थंड होण्यासाठी काय करायचं, एक कॉटनचा कपडा घ्यायचा, तो पूर्णपणे ओला करून घ्यायचा आणि तो माठाला पूर्ण गुंडाळून ठेवायचा. बाहेरच्या उष्ण हवेमुळे माठाचा बाहेरील भाग हा गरम होतो, त्यामुळे माठातले पाणी थंड होत नाही. ओला कपडा गुंडाळल्यामुळे माठाचा बाहेरील भाग सुद्धा थंड राहतो आणि त्यामुळे आतील पाणी फ्रीजसारखं थंड होतं. म्हणून कपडा गुंडाळून ठेवायचा आहे आणि माठ हा असा खिडकीसमोर ठेवायचा आहे, जेणेकरून बाहेरील थंड हवा माठाला लागल्यामुळे गा माठातलं पाणी थंड होतं. कपडा कोरडा झाल्यानंतर तो पुन्हा पाण्याने ओला करून घ्यायचा आहे. म्हणजे सतत कपडा ओला राहिल्यामुळे माठही ओला राहतो आणि आतील पाणी थंड होतं. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करून बघा, तुमच्या माठातलं पाणी सुद्धा मस्त फ्रीजसारखं थंड राहील. तुम्ही सुद्धा माठातलंच पाणी प्या, कारण माठातलं पाणी हे आपली पचनक्रिया वाढवते आणि माठातलं पाणी हे नैसर्गिकरित्या शुद्ध झालेलं असतं, त्यामुळे शरीरासाठी ते उत्तम असतं. तर मी दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. Thanks for watching.